shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा फेब्रुवारीला म्हणजे सोमवारी आली आहे माघ कृष्ण पक्षातील पंचमी तिथी. या तिथीला औदुंबरपंचमी असे म्हटले जाते. औदुंबर हे नाव उच्चारताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नृसिंह सरस्वाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री पूजा होते. रात्रभर विविध उप उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींची पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू हे म्हणजेच आपले साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज. आणि म्हणूनच आपल्याला औदुंबर पंचमीच्या दिवशी दत्तगुरूंची तसेच आपल्या स्वामी महाराजांची आवर्जून पूजा आणि सेवाही करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत पवित्र असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्याला त्याचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण सेवा करतो त्याचं आपल्याला निश्चितच सुफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायची आहे आणि त्या या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होत असतं.
आता तुमच्या देवघरामध्ये जर दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल त्यांना आवर्जून आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही अगदी पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तसेच आवर्जून औदुंबर पंचमीच्या दिवशी स्वामी महाराजांना भाकरी आणि घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य हा दाखवायचा. तसेच बेसनच्या लाडूचा नैवेद्यसुद्धा आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच ही सेवा जी आहे ती करू शकतात, कारण साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घेतल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जेवू घातल्याने अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवा ही करायची आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर दोन ते तीन थेंब त्याच्यामध्ये गंगाजलचे टाकायचे. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं आहे आणि एक चिमूटभर आपल्याला त्यामध्ये हळदही टाकायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तसेच हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच दूध टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक असतो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे. तर एक प्लेट घ्या, त्यामध्ये एकवीस तांदळाचे दाणे ठेवा. जे तांदळाचे दाणे तुम्ही घेणार ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्यामध्ये आपल्याला थो अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. अर्थात काय, आपल्याला ह्या तांदळांना पिवळं करून घ्यायचं. असे हे पिवळे तांदूळ. तसेच एक लोटा जल घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ. तसेच आपल्याला एक दिवासुद्धा घ्यायचा. तर तुम्ही दिवा मातीची पंती घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार. त्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. तसेच आपल्याला थोडीशी साखरसुद्धा घेऊन जायची आहे औदुंबर वृक्षाजवळ. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडंसं तांदळाचं आसन द्या किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. तसेच दिव्याला हळद कुंकू अक्षदा एक फुल अर्पण करून घ्यायचं. आता जे जल आपण घेऊन आलेले ते औदुंबर वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपण जी साखर घेऊन आलेले ती सुद्धा औदुंबर वृक्षाजवळ ठेवायची, कारण औदुंबर वृक्षाजवळ बऱ्याच प्रमाणामध्ये मुंग्या असतात आणि जेव्हा आपण ही साखर ठेवतो आणि ती मुंग्या जी आहेत त्या ती साखर खातात, तर त्यामुळे सुद्धा आपल्यावर दत्तगुरूंची विशेष कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर औदुंबर वृक्षाला दोन दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही दत्तगुरूंना बोलायची. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती अगदी मनोभावे आपल्याला दत्तगुरूंना बोलायची. त्यानंतर औदुंबर वृक्ष वृक्षाखाली जी असणारी माती आहे ती माती थोडीशी आपल्या कपाळावर लावायची आणि थोडीशी माती उचलून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची. ही माती आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना घरी घेऊन आल्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. तसेच जर तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, खूप डॉक्टर्स केले पण तरीसुद्धा त्यांचा काही फायदा होत नसेल, तर तुम्हाला औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रातील बावीसाव्या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. अतिशय चमत्कारिक अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे निश्चितच तुम्हाला संतान सुख हे प्राप्त होईल. तसेच ज्या व्यक्तींना वाटत असेल की आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी ऐश्वर हे टिकून राहिलं पाहिजे, आपल्या मुलांची आपल्या घराची आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती व्हावी, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबर वृक्षाखाली बसून आपल्याला गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे.
आता ही औदुंबर वृक्षाखाली जी माती आपण आपल्या घरी घेऊन आलेली ही माती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. आता तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवू शकतात की अगदी लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवली तरीही चालणार आहे. त्या मातीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फुल अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला एक प्रभावी सेवाही करायची आहे. आपल्याला एकशे आठ वेळा दत्तगुरूंचा मंत्राचा जप हा करायचा आहे. तुम्ही ओम द्राम दत्तात्रय नमः किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या तीन मंत्रांपैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर जी झाडाखाली आपण इच्छा बोलली होती ती पुन्हा एकदा आपल्याला दत्तगुरूंना इच्छा बोलायची, ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. तसेच देवघरामध्ये जो आपण दिवा प्रज्वलित केला आहे त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा संपूर्ण रात्रभर प्रज्वलित राहील. आता ही जी माती आहे ती आपल्याला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर देवघरामध्येच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही माती जी आहे तिकडनं उचलायची आणि आपल्या घरामध्ये जे झाडांची कुंडी असेल, अगदी तुळस असेल, त्या तुळशीमध्ये सुद्धा ही मातली माती जी आहे ती टाकली तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो औदुंबर पंचमीच्या दिवशी करायचा आहे. ही सेवा किंवा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.